घड्याळावरती बटन दाबा. प्रभाग क्रमांक 9 ब मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार माननीय सौ ममता अजय कुमार डागोर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आली तर या शहराला एक दिवसाआड पाणी देण्याचं काम आम्ही करू. आम्ही त्यांचे युतीमध्ये साथीदार आहोत.
मंत्री महोदय म्हणतात संजय सावकारे की कोणीही जरी आलं तरी भुसावळ शहराला पाणी देऊ शकणार नाही, भूल थाप्या मारणारे भरपूर येतील. प्रचार कार्याचं उद्घाटन झालेलं आहे, काय सांगाल?
आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी आमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेलं आहे. शहराचा मागोवा जर घेतला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्साहाचं वातावरण जनतेमध्ये आहे. आमच्या पक्षाचे एकूण 34 उमेदवार, 30 पक्षाच्या चिन्हावरती आणि 4 पुरस्कृत आणि एक नगराध्यक्षपदाचे उमेदवार असे आम्ही जवळपास 35 उमेदवार या शहरामध्ये उभे केलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ही या शहराची सत्ता विरोधी पक्षाच्या ताब्यामध्ये होती आणि त्यामुळं भुसावळ शहराचा विकास काय झालेला आहे लोकांना माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची यापूर्वी पण काही कालावधीसाठी सत्ता आमची या ठिकाणी होती आणि आतासुद्धा जनतेची हीच अपेक्षा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच या शहरासाठी काम करू शकतो, या शहराच्या जनतेला न्याय देऊ शकतो. मला इथं काही नागरिक मंडळी भेटली, त्यांनी मला सांगितलं की या शहरामध्ये आजही 15-15 दिवस पाणी, पिण्याचं पाणी येत नाही आहे. जर पिण्याच्या पाण्याचा बेसिक प्रश्न असेल, नागरिकांच्यासाठी आवश्यक जो भेडसावणारी जी समस्या आहे, खास करून महिलांच्यासाठी पाण्याची व्यवस्था ही अतिशय महत्त्वाची असते. जर पाणी 15-15 दिवस या शहरामध्ये येत नसेल तर महिला भगिनींचे काय हाल होत असतील याची कल्पना आपण करू शकतो. आणि त्यामुळं आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही विकासाची कामं करत असताना पाणी पुरवठ्याला सर्वात अगोदर प्राधान्य दिलेलं आहे. आमची सत्ता जर या <coughs> नगरपालिकेमध्ये आली तर पहिल्या प्रथम पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू आणि जे काही नागरिकांचे जीवनावश्यक वस्तू ज्या बाबी ज्या आहेत, जे रस्ते असतील, गटारी असतील, लाईट असतील, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था असतील, ह्या सगळ्या प्रश्नांना प्रायोरिटीने त्या ठिकाणी काम करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि आज या ठिकाणी आल्याच्या नंतर अनेक नागरिक मंडळी भेटली, त्यांनी पण अपेक्षा आमच्याकडनं व्यक्त केलेली आहे. त्यांनी आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद देण्याच्यासाठी या ठिकाणी उत्साह आम्हाला या ठिकाणी दिसतो आहे. अशा पद्धतीनं आमची व्यूहरचना चालू आहे. आमचे सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष असतील, सर्व सहकारी पदाधिकारी पक्षाचे असतील, सर्व मिळून या शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचाराची रणधुमाळी आमची चालू आहे.
अप्पा, मला शॉर्टकट उत्तर हवं. मंत्री महोदय म्हणतात संजय सावकारे की कोणीही जरी आलं तरी भुसावळ शहराला पाणी देऊ शकणार नाही, भूल थाप्या मारणारे भरपूर येतील.
असं आहे, जीवनामध्ये किंवा प्रशासनामध्ये किंवा दैनंदिन कामकाज करत असताना कोणता प्रश्न कधी सुटला नाही असं कधी होतं का? कठीणातले कठीण प्रश्न सोडवण्याचं काम जर मनापासून आपण प्रयत्न केला, त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये तळमळ असेल, त्या संदर्भातली चिकाटी असेल, तर निश्चितपणानं ते प्रश्न सुटू शकतात. आम्ही आपल्याला दाव्याने सांगतो, जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आली तर या शहराला एक दिवसाआड पाणी देण्याचं काम आम्ही करू.
काल या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची सभा झाली, आपल्या डोळ्यासमोर ती सभा काय भुसावळ शहराची काय महत्वाची ठरते, काय वाटतं?
काय झालं?
मुख्यमंत्र्यांची सभा झाली भुसावळ शहरामध्ये, ती आपल्या नजरेमध्ये किती महत्वाची ठरते भुसावळकरांसाठी?
असं आहे, मुख्यमंत्री महोदयांनी कुठल्याही बाबतीमध्ये किंवा कोणत्याही पक्षावर टीका न करता त्यांनी विकासाच्या मुद्द्यांवरतीच भाषण केलेलं आहे आणि ते योग्य पण आहे. आम्ही त्यांचे युतीमध्ये साथीदार आहोत. ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतायत, आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करू. त्यांच्या जागा जास्त निवडून आणण्याचा ते प्रयत्न करतील, आम्ही आमच्या जागा जास्त आणण्याचा प्रयत्न करू.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत.
आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.